Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Gajavadana Shri Lambodara, Siddhi Vinayaka Bhalchandra, Heramba Shivputra, Vishweshwara अनाथ बंधू. आज आपल्या शब्द एकदंतचा तिसरा भाग. आज अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीचा दिवस पूर्ण भक्तीने व श्रद्धेने साजरा केला जातो. असे सांगितले जाते की भगवान विष्णूंनी विश्वाच्या निर्मितीसाठी 14 लोकांची निर्मिती केली, तो दिवस अनंत चतुर्दशीचा होता. या 14 लोकांची नावे तल, अतल, वितल, सुतल, सलातल, रसातल, पाताल, पृथ्वी, भव, स्व, जन, तप, सत्य, मह अशी आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी स्थापन केलेल्या गणपतीचे आपण आज विसर्जन करतो. याची एक पौराणिक कथा आहे. ज्या दिवशी वेद व्यासांनी महाभारत लिहिण्यासाठी गणेशजींना महाभारत कथा सांगायला सुरुवात केली, तो दिवस होता चतुर्थीचा. या दिवसापासून जवळपास 10 दिवस वेदव्यासांनी आपले डोळे बंद करून महाभारत कथा थांबवली आणि ज्या दिवशी ते थांबले तो दिवस होता अनंत चतुर्दशीचा. कथा सांगून झाल्यानंतर ज्यावेळी वेदव्यासांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की सततचे लिखाण, मेहनत यामुळे गणेशांच्या शरीराचे तापमान वाढलेले आहे. तापमानामुळे होणाऱ्या शरीराचा दाह कमी करण्यासाठी त्यांनी गणेशजींना जवळच असलेल्या सरोवराजवळ नेले व तिथे त्यांना बुडवून स्नान घातले. तो दिवस होता अनंत चतुर्दशीचा. याच कारणामुळे अनंत चतुर्दशीला गणेशाचे पाण्यात विसर्जन केले जाते. गणेश विसर्जन हे गणेशांना थंड करण्यासाठी केले जाते अशी धार्मिक भावना आहे. आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहेच की बाप्पा हे पुढच्या वर्षी नक्कीच येतात आणि लवकरही येतात, तरी पण आपल्याला वाईट वाटतेच.
श्री गणेश चतुर्थीचा उत्सव हा घराघरात आनंद निर्माण करणारा असतो. दैनंदिन चिंता, व्याधी, दुःख विसरायला लावणारा हा उत्सव. चतुर्थीला बाप्पांची मोहक मूर्ती घरी आणून प्राणप्रतिष्ठा केली जाते. षोडशोपचारे पूजा केली जाते. सगळीकडे भक्तिमय वातावरण असते. गणपती अथर्वशीर्ष, प्रार्थना, आरती, प्रसाद, सजावट यात सगळेजण रमलेले असतात. घरातील कोपरा न कोपरा आनंदाने भरलेला असतो. हे जरी खरं असलं तरी बाप्पाला निरोप देताना आपले अंतःकरण हेलावले जातेच. पापण्यांना पूर येतो. या दिवशी पाऊस न पडता बाप्पांचे विसर्जन चांगल्या रीतीने व्हावे अशी आपली सर्वांची इच्छा असते. घराघरातून बाप्पाला उत्साहाने, आनंदाने निरोप दिला जातो. पुढच्या वर्षी लवकर या अशी त्याला प्रार्थना करतो. दरवर्षी बाप्पाला निरोप देताना प्रत्येक उपासकाने, भक्ताने आपल्या पुढील आयुष्यात आपण नक्कीच चांगला बदल करू असा संकल्प करावा. नीतिमान, प्रामाणिक राहीन, कठोर मेहनत घेईन अशी शपथ घ्यावी. राष्ट्राभिमान, बंधुभाव वृद्धिंगत होण्यासाठी मनापासून निश्चय करावा व त्या दिशेने आपले मार्गक्रमण करावे. हा उत्सव साजरा करताना जलप्रदूषण, वायुप्रदूषण, ध्वनिप्रदूषण होणार नाही याची काळजी मात्र प्रत्येकाने घ्यायला हवी असे मला मनापासून वाटते. माझ्या मताशी तुम्ही सहमत असाल याची मला खात्री आहे. मंगलमूर्ती तुमच्या आयुष्यातील सारी दुःखे, वेदना दूर घेऊन जावो. सर्व गणेश भक्तांच्या मनातील इच्छा गणरायाच्या कृपेने पूर्ण होत हीच त्याच्या चरणी प्रार्थना. शब्दरूपी दुर्वांची जोडी गणरायाच्या चरणी अर्पण करून आज मी इथेच थांबतो. परत भेटूया पुढच्या वर्षी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. Ganpati bappa Morya, Mangalmurti Morya, Ganpati bappa Morya. पुढच्या वर्षी लवकर या.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.